नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप झाले सुरू. या जिल्ह्यांचे आले पैसे, तुमचे आले का? यादीत तुमचे नाव पहा. तर शेतकरी बांधवांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. शेतकरी बांधवांनो, यावर्षी कमी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. या नुकसानीची भरपाई करण्यासाठी राज्य सरकारद्वारे प्रधानमंत्री खरीप पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा रक्कम देण्याचा निर्णय घेतण्यात आलेला होता. मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील पात्र असलेल्या अठ्ठेचाळीस महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा पीक विमा देण्यात येणार आहे, तर आठ मंडळामध्ये कापूस पीक विमा देण्यात येणार आहे. पीक विमा कंपनीद्वारे जिल्ह्यातील पात्र महसुली मंडळांना एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा वितरित करण्यात येणार आहे व या वितरणाचे काम दिवाळीपूर्वीच करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणारे बबनराव लोणीकर यांनी सांगितलं आहे की पीक विमा कंपनीने अठ्ठेचाळीस मंडळांना सोयाबीन पिकांचा पीक विमा तर आठ मंडळांना कापूस पीक विमाचा देण्यास मंजुरी दिलेली आहे. आता त्यानुसार त्या या भागातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा देण्यात येणार आहे. सरकारद्वारे घेतलेल्या या निर्णयामुळे त्या भागातील शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.